Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
दुसऱ्यांदा अमरावतीच्या मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या नवनीत राणा, यंदा तुम्ही कमळावरती लढत आहात. कमळ या ठिकाणी फुलेल का? काय त्यासाठी परिश्रम घेतलेले आहेत?
हंड्रेड पर्सेंट या देशची जनता, कमळ आणि अमरावतीची जी जनता होती त्यांचे डोळ्यात ते स्वप्न होतं की एकदा तरी आमच्या कमळ आमचे जिल्ह्याला रिप्रेझेंट झाला पाहिजे आणि पार्लमेंटमध्ये मोदीजींना ती सीट गेली पाहिजे. त्याकरिता त्यांच्या डोळ्यात मी नेहमी पूर्ण गेल्या तीन चार वर्षापासून ते कंटिन्यू पाहत होती की नवनीत राणा आमची सून आहे, नवनीत राणा आमची सामान्य कार्यकर्ता आहे, कार्यकर्ता म्हणून काम करताय, पण त्यांच्या पाठीशी या देशाचे प्रधानमंत्री राहिले पाहिजे आणि कमळ लक्ष्मीची हाती राहिला पाहिजे. त्या पद्धतीने त्यांचे स्वप्न पूर्ण झालंय आणि ज्या पद्धतीने अमरावतीचे लोक प्रेम देत आहे, त्यांनी प्रेम दिला. फॉर्टी फोर डिग्रीमध्ये लोक माझे पाठीशी फिरले, पूर्ण पूर्ण गाव माझे पाठीशी होता. तर मला असं वाटते कुठे ना कुठे ते पॉझिटिव्हनेस जे लोकांमध्ये एक विश्वास होता की नेते फक्त पार्लमेंटमध्ये नको आहे, गल्लीपर्यंत आम्हाला ते नेता हवा आहे. आणि त्या पद्धतीने मी गेल्या पाच वर्षापासून काम केलं आहे. गल्लीमध्ये नवनीत राणा दिसते आणि दिल्लीमध्ये गेल्यानंतर दिल्लीच्या पार्लमेंटमध्ये सुद्धा नवनीत राणा नेहमी दिसत असते. तर या गोष्टीने मी काम केलेलं आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे लोकांचा प्रेम, आशीर्वाद, युवकांची ताकद माझ्या पाठीशी राहील.
अख्ख्या देशात हनुमान चालिसाच्या पठणाबाबतचा मुद्दा गाजला. आज सुद्धा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. दिवसाची सुरुवात तुम्ही पूजापाठ करूनच केलेली आहे. काय वाटतं, जय बजरंग बली की म्हणून या ठिकाणी नवनीत राणा पुन्हा एकदा निवडून येतील?
जय श्रीराम आणि जय हनुमान हे नारा घेऊनच मी माझ्या जीवनाची आणि सकाळची नेहमी सुरुवात करते. जी ऊर्जा, जी आस्था माझ्या मनामध्ये आहे ते कोणीही कितीही कोशिश केली तेव्हाही चौदा दिवसामध्ये ते संपू शकले नाही आणि माझे शेवटच्या श्वासापर्यंत कोणीच संपू शकत नाही की जे रक्तात माझे भगवा आहे ते भगवा घेऊनच ही मैदानात आहे.
परंतु या ठिकाणी महायुतीचेच तुमचे घटक पक्ष जे आहेत ते तुमच्या विरोधात उभे टाकले आहेत. bacchu kadu आक्रमक होत आहेत, म्हणतायत की इकडे धार्मिक तेढ निर्माण केली जाते.
मी आपल्याला एवढंच सांगू शकते, या क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीने मी काम केलं, मी पंधरा दिवस अगोदर तिकीट घेऊन आली नाहीये. गेल्या अकरा बारा वर्षापासून मी या क्षेत्रासाठी काम करत आहे. लहान ते लहान बाळ ज्याला बोलता येते ना, जे बोलणं सुरू करते ते सुद्धा म्हणते की नवनीत राणा आमची खासदार आहे, नवनीत राणाच्या कमळा चिन्हावर आपल्याला मतदान करायचं आहे. त्या पद्धतीने संघर्ष या गावासाठी आणि माझ्या अमरावतीसाठी केलेला आहे. तर मला कोणालाही काही उत्तर देण्याची गरज नाही. ते खूप मोठे आहे, खूप श्रीमंत आहे, खूप पैसेवाले आहे, खूप अनुभवी आहे. त्यांना मी धन्यवादच करते आणि मोठे आहे त्यांचा आशीर्वाद सुद्धा घेते.
ज्या शिवसेनेची घोडदौड तुम्ही दोन हजार एकोणीसला थांबवली, आनंदराव अडसूळ हे सुद्धा कुठेतरी तुमच्या विरोधात दंड थोपटतायत.
मला वाटते अभिजित अडसूळजींनी तर आपले जेवढेही कार्यकर्ता आहेत त्यांना आदेश सुद्धा दिले, ते कामावरही खूप जोरात भिडले. आणि त्या दिवशी जर तुम्ही प्रचार सभा पाहिली, जेव्हा शिंदे साहेब आले, अमित शहाजी आले, जे देवेंद्र फडणवीसजी आले, त्यावेळी अभिजित अडसूळजी आमच्या मंचावर होत्या.
परंतु त्याच्या विरोधात आपण पाहिलं स्वतः राहुल गांधी सुद्धा आले, स्वतः शरद पवार म्हणाले की दोन हजार एकोणीसला मी चूक केली तुम्हाला तिकीट देऊन, आम्ही मी अमरावतीकरांची माफी मागतो.
मी एवढंच सांगू शकते, ते खूप मोठे आहे पवार साहेब माझ्यापेक्षा. मी त्यांच्या समोर छोटीशी चिटी सुद्धा नाही आहे आणि मी त्यांचा आदर करते. त्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये मला समर्थन दिला, माझ्या पाठीशी उभे राहिले, तर मी त्यांच्याबद्दल काहीच बोलू शकत नाही. त्यांचा सुद्धा मी आशीर्वाद घेते. पण एक गोष्ट आनंदाची आहे की नवनीत राणाला पाडण्यासाठी दिल्लीचे नेत्याला यावं लागून राहिलाय. पन्नास वर्ष ज्यांचा इतिहास राजकारणामध्ये राहिलाय, पहिल्यांदा जी दुसऱ्यांदा उभी राहत आहे जी उमेदवार, त्याला पाडण्याकरिता पूर्ण विरोधकांची फौज अमरावतीमध्ये आहे. तर ती गोष्ट आनंदाची आहे की माझी अमरावती काहीतरी महत्व ठेवते.
पण विकासाचं राजकारण आता संविधानावरती आणि मंगळसूत्रावरती येऊन ठेपलेलं आहे.
काँग्रेसचे काही लोक म्हणते, मी नाही म्हणत बाबा, काँग्रेसचे काही लोक म्हणतात की आमचा राहुल बाबू बावन्न वर्षामध्ये आता मॅच्युअर्ड झालेला आहे. आता बावन्न वर्ष ज्या लोकांना मॅच्युअर्ड व्हायला लागतंय तर त्यांनी स्वप्नात कधी पाहू नये की या देशाचे महिलांचे जी एसेट आहे, जे रक्ताचा पाणी करून जी मेहनतीची कमाई आहे, त्याला कोणी घेऊन दुसऱ्याला वाटप करू शकतात. कारण या देशाच्या प्रधानमंत्री जिचं नाव काय आहे, नरेंद्र मोदी. आणि चोवीस मध्ये कोण येणार आहे? नरेंद्र मोदी. जब तक नरेंद्र मोदी जी आहे या महिलांचे वर कोणी बोटही सुद्धा दाखवू शकत नाही. त्या पद्धतीने आमच्या देशाचे प्रधानमंत्री म्हणतात की ये देश मेरा है और इस देश के लोग मेरा परिवार है, आणि परिवारावर कोणी बोटही दाखवू शकत नाही. त्या पद्धतीने आमच्या देशाचे प्रधानमंत्री काम करतायत.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. ते होत्या नवनीत राणा, ज्या अतिशय आत्मविश्वासाने या ठिकाणी बोलताना दिसत आहेत की विजय जो आहे हा त्यांचा होणार आहे. त्याचबरोबर राहुल गांधी असतील किंवा महाविकास आघाडी असेल यांच्यावरती सुद्धा निशाणा साधताना दिसत आहेत. कॅमेरा पर्सन सचिन सावंत सोबत मी ऋत्विक भालेकर, अमरावती, Mumbai Tak.